उतरोनी रथा खालता, तुझ्या ध्यानी लंकानाथा, अति आकंता वर्तला चिंता, श्री रघुनाथा ते ऐक.
पहा, आणि ज्यावेळेस असणारा तो रथाहून खाली उतरला आणि खाली उतरून शिने त्याला चिंता लागली. कुणाला चिंता लागली? रावणाला चिंता. आता हा ऐकत नाही. आणि भगवंत प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी पाठ दाखवली, पळून गेला आणि पळून जाऊन शिनी लपून बसला. आणि त्या ठिकाणी त्या आपले जी सहकारी त्यांना सांगितलं की बाबा हा आणि
कपटी कुरुक्रम रावण सुमित्राशी शक्ती भेदून, युद्ध न करिता आपण गेला पळून लंके माझी.
हो, बिभीषणानं सांगाय सुरू केला, कपटी रावण आहे कपटी. अरे ज्या वेळेस कपटानं असणारी शक्ती कुणाला? लक्ष्मणाला लागली. आणि लक्ष्मणाला शक्ती लागल्याच्या नंतर मग तिथून पुन्हा युद्ध केलं नाही का नाही, लगेच पाठ दाखवली, पाठ दाखवून लंकेमध्ये पळून गेलाय, पळून जाऊन लपून बसलाय. असं असणार त्या ठिकाणी बिभीषण त्यांना सांगू लागलाय.
उतरवणी रथा खालता, तुझ्या ध्यानी लंकानाथा, अति आकंता वर्तला चिंता, श्री रघुनाथा ते ऐक.
ओ भगवंत प्रभू रामचंद्राने सांगू लागले तर कोण असणारा बिभीषण बोलतोय, रामा रामा. आणि त्यावेळेस तो असणारा स्वतःच्या रथाहून उतरला आणि त्याला त्या ठिकाणी चिंता लागली, आकांत झाला त्याला. रामा काय त्याची अवस्था झाली तुम्हाला सांगतो, याच्यामुळं तो पळून गेलाय.
करू जाता भोजन गोड न लागे तया अन्न, त्याशी दिसे रघुनंदन ती दारुण शस्त्रपाणी.
ए रामा, त्या रावणाची काय अवस्था झाली? ज्या वेळेस असणारा पळून गेला त्याला चिंता लागली, आता आपल्या पाठीराखे सगळेच असणार गेलेत, आता कोणीही आपल्या बरोबर सहकार्याला राहिलं नाही, ज्याच्या जीवावर मी लढत होतो ते सगळे गेले. आणि पुन्हा चिंता लागत असती, जास्त चिंता लागली, तो असणारा पळून गेला, लपून बसला, पण त्याची अवस्था काय त्या रावणाची? भोजनामध्ये राम दिसतोय, पाण्यामध्ये राम दिसतोय, झोपेमध्ये राम दिसतोय, जागृती स्वप्नी सगळ्याच अवस्थेमध्ये असणारा राम दिसू लागलाय. येड लागले, येड लागले, त्याला चिंता लागली म्हणून जाऊन लपून बसला. आणि तो लपून बसून काय करतोय पुढं?
करू जाता उदक पान, राम जीवना देखोनिया दशानन चळक कापे जाल कापता.
आ करू जाता उदक पान, अरे पाण्याचा तांब्या जर प्यायला घेतला तर त्या तांबेमध्ये त्याला राम दिसतोय, राम पाण्यामध्ये राम दिसतोय. हा जिकडे बघावं तिकडे दिशेमध्ये पाहू लागला तर राम दिसतोय. याच्यामुळं त्याच्या बघावं तिकडे राम. आता त्याच्या मनामध्ये एकच चिंता लागली, आता राम आपल्याला सोडित नाही, राम आपल्या पाठीमागे लागले. अशी अवस्था कोणाची? त्या रावणाची झाली. म्हणून रावण असणारा इथून पळून गेला आणि लपून बसलाय. अशी त्या रावणाला आकांत झालाय, चिंता लागली रामा.
तांबूल घेता लंकानाथा, सेवका माझी देखे रघुनाथा. हाती धनुष्य पाठीशी बाता, झाला देखता रावण.
रावणाची काय अवस्था? जेवण झाला जर असणारा नुसता पानाचा विडा जर घ्यायला हात लावला पानाला आणि पानाचा इडा बनवायला लागला तरी अरे कोण दिसतोय ज्याच्या पाठीवर धनुष्य बाण आणि असणारा भगवंत प्रभू रामचंद्र, अशा स्वरूपामध्ये असणारा त्याला राम दिसतोय. पानामध्ये राम दिसतोय, चुन्याच्या डबीमध्ये राम दिसतोय, कातामध्ये राम दिसतोय. अशी सर्व राममय अवस्था कुणाची? रावणाची झाली. आणि ते रावण चिंता करीत बसलाय. असं रामा त्या रावणाची अवस्था झाली.
श्रीग्रह माझी पाही, राम देखे सर्वठाई. शेण शेजे तेई दिशे लवलाई श्रीराम.
काय त्या रावणाची अवस्था झाली? आपल्या असणाऱ्या स्त्रीच्या मंदिरात जर मंदोदरीच्या मंदिरात आपल्या पत्न्याच्या घरी गेला तरी असणारी पत्नी.